तांड्यावर राहणारा बंजारा समाज हा गोरगरीब व ऊसतोड कामगार म्हणून ओळखला जातो. गावाच्या बाहेर स्वातंत्र्य तांडा असल्यामुळे याकडे कोणाचे लक्ष जात नव्हते. या संदर्भात वारंवार बंजारा नेते यांनी तांड्याला ग्रामपंचायतीचा दर्जा द्या अशी मागणी केली, परंतु महसुली नसल्यामुळे या प्रस्तावाला कुठेतरी ब्रेक लागत होता. संत सेवालाल महाराज बंजारा लमान समृद्धी समितीच्या अशासकीय सदस्यांनी नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील जवळपास साडेसहाशे तांड्यावर दौरे करून येथील लोकांच्या भावना जाणून घेतल्या. संबंधित अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन प्रस्ताव पाठवण्याच्या संदर्भात प्रयत्न केले. या प्रयत्नामुळे स्वातंत्र्य ग्रामपंचायत निर्माण होण्याच्या अखेर मार्ग मोकळा झाला असल्याची माहिती भगवान राठोड यांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील बंजारा समाजासाठी नवी दिशा घेऊन आलेली संत सेवालाल महाराज बंजारा लमान तांडा समृद्धी योजना आणि या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील चार हजार तांड्यांना ग्रामपंचायत निर्माणाचं काम चालू आहे. महसूल दर्जा देणं आणि ग्रामपंचायत निर्माण करणं या योजनेचं काम आहे. बंजारा समाजाचे धर्मगुरू महंत आमदार बाबूसिंगजी महाराज यांनी वारंवार या योजनेसाठी शासनाकडे आग्रह धरून राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमारजी गोरे साहेब यांच्याकडे सतत पाठपुरावा करून महाराष्ट्रातील या तांड्यांना ग्रामपंचायत दर्जा देण्यासाठी आग्रह केला आणि काल सहा तारखेला महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमारजी गोरे साहेब यांच्या मंत्रालयातील दालनामध्ये राज्यातील अशासकीय सदस्य व बंजारा प्रतिनिधीसोबत माननीय मंत्र्यांनी बैठक घेऊन या योजनेसाठी जे निकष आहेत त्या निकषामध्ये जे पात्र तांडे आहेत त्या तांड्याचा प्रस्ताव तातडीनं पाठवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. वर्षभरापासून ही योजना महाराष्ट्रात अस्तित्वात आल्यापासून काही अडचणी येत होत्या, त्या अडचणी जाणून घेण्यासाठी मंत्री महोदयांनी बैठक लावल्याबद्दल मी सन्माननीय मंत्री महोदयाचे आभार मानतो. बाबूसिंगजी महाराज, धर्मगुरू बाबूसिंगजी महाराज यांनी सतत प्रयत्न केल्यामुळे महाराष्ट्रातील चार हजार तांड्यांना या ठिकाणी ग्रामपंचायत दर्जा देण्याचा जो मार्ग आहे ते मोकळा झालेला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये साडेसहाशे तांडे आहेत, त्यापैकी जवळपास दोनशे तांड्यांना नवीन ग्रामपंचायती मिळणार आहेत. मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व बंजारा समाजाच्या वतीने धर्मगुरू बाबूसिंगजी महाराज यांचे आभार मानतो, कारण सतत या योजनेसाठी ते पाठपुरावा करत असतात.
आरोग्य दूत सन्माननीय रामेश्वरजी नाईक साहेब आणि या विषयावर काम करत असणारे जे डॉक्टर जगदीशजी सकवान असतील, निलेश जाधव असतील, महाराष्ट्रातील सर्व अशासकीय सदस्य असतील, या सर्वांच्या प्रयत्नाने काल ग्रामविकास मंत्री यांनी सर्व महाराष्ट्रातील विभागीय आयुक्तांना आदेश दिला आणि तातडीने ज्या तांड्यांना ग्रामपंचायत आपण निर्माण करू शकतो अशा तांड्याचे प्रस्ताव पाठवण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. यामुळे जास्तीत जास्त ग्रामपंचायतचे प्रस्ताव नक्की जातील. येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत, तत्पूर्वी ग्रामपंचायत निर्माण व्हाव्यात यासाठी सतत आम्ही प्रयत्न करत होतो. या प्रयत्नाला या ठिकाणी यश येत आहे, या गोष्टीचा मला आनंद आहे.